नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक खूपच सुंदर आणि विचार करायला लावणारी गोष्ट, एका पतंगाची गोष्ट. ही गोष्ट आहे एका छोट्या मुलाची, त्याच्या स्वप्नांची आणि त्याच्या शिकवणीची, जी आपल्याला सांगते की स्वातंत्र्याचा खरा अर्थ काय असतो आणि आपल्या आयुष्यातल्या बंधनाचं महत्त्व काय असतं. तर चला सुरुवात करूया या सुंदर बोधकथेला, जिथे एका पतंगातून मिळणार आहे एक मोठा जीवनमंत्र. एका गावामध्ये अर्जुन नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. त्याला रोज संध्याकाळी पतंग उडवण्याची खूप आवड होती. तो दररोज मैदानावर जाई आणि रंगीबेरंगी पतंग आकाशात उडवत असे. पतंग उडवत असताना अर्जुनच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत असे. त्याला त्या क्षणी वाटायचे की तो स्वतःच आकाशात झेप घेत आहे. एक दिवस त्याचा पतंग खूपच उंच उडू लागला. आकाशात झुलणाऱ्या त्या पतंगाला पाहून अर्जुनला खूप अभिमान वाटला. बाकी लोकांचे पतंग त्याच्या पतंगाच्या तुलनेत खूपच लहान आणि खाली उडणारे वाटू लागले. त्या क्षणी त्याच्या मनात एक विचार आला, जर ही दोरी नसती तर माझा पतंग आणखी उंच गेला असता. हा विचार त्याच्या मनात सतत फिरत राहिला. त्याला वाटले की ही दोरी म्हणजे बंधन आहे, जी त्याच्या पतंगाला आकाशाच्या अगदी टोकावर जायला अडथळा ठरत आहे. मग त्याने ठरवले की ही दोरीच कापून टाकावी. अर्जुन दुसऱ्या दिवशी पुन्हा मैदानावर आला, पतंग आकाशात सोडला आणि मग त्याने कात्रीने दोरी कापली. सुरुवातीला तो पतंग अजून काही वेळ हवेत उडत राहिला, किंचित उंच गेला, पण काही क्षणात तो आकाशातून फिरत फिरत खाली येऊ लागला आणि शेवटी जमिनीवर कोसळला. अर्जुन स्तब्ध झाला. त्याच्या चेहऱ्यावरच्या उत्साहाचे रूपांतर निराशेत झाले. त्याला कळून चुकले की दोरीने त्याला रोखले नव्हते, तर तीच त्याला योग्य दिशा देत होती आणि आकाशात टिकून राहण्यासाठी आधार देत होती. आयुष्यातही असंच असतं. कधीकधी आपल्याला वाटतं की आईवडिलांचा सल्ला, शिक्षकाचे मार्गदर्शन, नियम, संस्कार हे सगळं आपल्याला अडवतंय. पण खरं तर हीच बंधनं आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, आधार देतात आणि आपलं जीवन संतुलित ठेवतात. तर मित्रांनो, एका साध्या पतंगाच्या प्रवासातून आपल्याला हे शिकायला मिळालं की खऱ्या उंचीवर पोहोचायला केवळ स्वप्न नाही, तर योग्य दिशा आणि नियंत्रण हवं असतं. मोकळं होणं म्हणजे स्वातंत्र्य नाही. कधीकधी जोडलेली दोरीच आपल्याला आकाशात टिकून ठेवते. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर Like करा, शेअर करा आणि अशाच विचार करायला लावणाऱ्या कथा पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शब्द थोडे असले तरी अर्थ खोल असतो आणि शिकवण असते आयुष्यभराची. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.